Panvel महानगरपालिकेने पनवेल क्षेत्रात रस्ते दुरुस्तीसाठी शंभर कोटी खर्च केले आहेत. त्यामध्ये कामोठेमध्ये दहा कोटी खर्च केले असले तरी देखील कामोठेमध्ये खड्डेच खड्डे चोहीकडे असे रस्ते आहेत. अनेकांनी पालिकेला वेळोवेळी निवेदने देऊनही पालिका मात्र पावसाकडे बोट दाखवत आहे. संपूर्ण गणेशोत्सव खड्ड्यातून मार्ग काढत साजरा झाला, तरी देखील पालिकेने फक्त चार ते पाच मजूर लावून तात्पुरती रस्त्यावरील खडी साफ करण्याचे काम सुरू करून पुन्हा ये रे माझ्या मागल्या अशी परिस्थिती आहे. खड्ड्यामुळे अनेक लहान मोठे अपघात होत आहेत. दुसरीकडे खड्ड्यांच्या बाजूला राजकीय नेत्यांच्या उत्सवाच्या कमानी बॅनर्स मात्र झळकू लागले. मात्र रस्त्याची झालेली दुर्दशा याकडे लक्ष द्यायला या नेत्यांना वेळ नाही. पाहून सर्वसामान्य नागरिक रोष व्यक्त करत आहेत. पालिकेच्या ढिसाळ कारभाराला कंटाळून दहा दिवसापूर्वी एकता सामाजिक संस्थेने खडी साफ केली होती, तरीही पालिकेला काहीही फरक पडला नाही. त्यामुळे सर्व पितरी अमावस्याच्या दिवशी कामोठे पोलीस स्टेशन समोरील चौकात पालिकेच्या रस्ते व बांधकाम खात्याचा निषेध म्हणून एकता सामाजिक संस्थेने या विभागाचे फलक लावून श्राद्ध घातले. सोबत चार आणे हे नाणे ठेवून निषेध व्यक्त केला. यावेळी अमोल शितोळे, सचिन त्रिमुखे, प्रशांत कुंभार, ॲडव्होकेट समाधान काशीद, अरुण जाधव, त्रिशा घोडे, उमेश गायकवाड, संगीता पवार आदी उपस्थित होते.
नमस्कार. आज कामोठे पोलीस स्टेशन चौकामध्ये कामोठेतील सामान्य नागरिक येऊन सर्व पितरी अमावस्येनिमित्त श्राद्धाचा कार्यक्रम करत आहेत. वारंवार पनवेल महानगरपालिका रस्त्यांच्या खड्ड्यासंदर्भात, अतिशय बिकट अवस्थेत असलेल्या रस्त्यासंदर्भात कारवाई अ, विनंती देऊन, निवेदन देऊन सुद्धा पनवेल महानगरपालिकेतर्फे कुठल्याही प्रकारची कारवाई न केल्यामुळे आज या चौकामध्ये आम्ही सर्वांनी सर्व पितरी अमावस्येनिमित्त श्राद्ध घातलेलं आहे. आपणही सर्वांनी जिथे असाल तिथून आपल्या वतीने आम्ही इथे फुले वाहिलेली आहेत, नैवेद्य दाखवलेला आहे. बांधकाम विभागाने, पनवेल विभागाने, पनवेल महानगरपालिकेच्या विभागाने कृपया हे पाहून तरी रस्त्यावरती होणारे अपघात कुठेतरी थांबावे यासाठी काहीतरी उपाययोजना करून आम्हाला रस्ता, जसं आम्ही कर भरतो त्याप्रमाणे आम्हाला हा रस्ता बनवून द्यावा, ही पुन्हा एकदा विनंती.
AM news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ आजचा.